एक पेरू लाव सखे ग, सकाळी सकाळी नाश्त्याला पेरू खाऊन दे मला ग. पाहिलं का कसा धडाका आहे? मग धडाका असा आहे, एका झाडाला तुम्ही जीव लावला ना, एका झाडाला त्याला लहानचे मोठं केलं ना, ऑक्सिजन देतो, फळं देतं खायला, सावली देतं. आता बघा ना तुम्ही, हा पेरू किती मोठा झालेला आहे आणि याला प्युअर गांडूळ खत मी घातलेलं आहे, स्वतः गांडूळ खत बनवलं. आणि याला याची चव, याचे म्हणजे एकदम फ्रेश फळ दिसतंय. आणि तुम्ही फ्रीजमध्ये फळ ठेवता, अहो फ्रीजमध्ये सोडा, शेतकरी राजा डायरेक्ट झाडाचं तोडून खात असतो. झाडाचं काय कोणाच्या नशिबात नाही, बांडगुळांच्या नशिबात नसती शेती, समजलं का? शेती हा लय गहन आणि मोठा विषय. आणि आणि शेतकऱ्यांच्या मुलांना मी सांगेन, प्रक्रिया उद्योग करा आणि आपल्या मालाचे भाव स्वतः आपण ठरवा. येणारा काळ आपल्या बापाचा नाही, आपला आता त्यांचा दौर चालू आहे, पण आपला तर आपला काळ असेल काळ डायरेक्ट. विषय गंभीर, तिथे शेतकरी खंबीर. धन्यवाद. आणि अजून एक दाखवतो तुम्हाला, तुम्ही माहिती काय सांगतोय. हां, हे बघा, आमच्याबरोबर पक्षी जगतात, कोणत्या मनाचे आम्ही नाही, आमच्याबरोबर पक्षीसुद्धा सकाळचं येऊन खाऊन जातात भावांनो, समजलं का? तर लय भूक लागलेली मला, सकाळीचेच आठ नऊ वाजले, नाश्त्याचा टाईम झालेला. आता पेरू मस्तपैकी तोडतो आणि डायरेक्टली आपला सकाळचा नाश्ता फते. व्हिडिओ आवडला ना तर आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करून टाका बरं का. धन्यवाद. हे का आपलं ए बी पी माझा वगैरे असं काही मोठं चॅनल नाही, पण आपल्या शेतकरी बा शेतकऱ्याच्या मुलाचं छोटंसं असं न्यूज चॅनल आहे आणि सगळ्या क्षेत्रात आपले पोरं पाहिजेच, मग ते तर तुम्हाला माहिती आहे. मग आपल्या चॅनलला दणक्यात बल बेल आयकन दाबून घंटी वाजवा आणि आपल्याला सबस्क्राईब करा भावांनो. धन्यवाद.